अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांनी दररोज नित्यनियमाने जर तुम्हाला शक्य नसेल तर आठवड्यातून एकदा तरी हे काम आवर्जून करा. बघा, याने काय होईल की स्वामींची कृपा तुमच्यावर राहील, स्वामींचा वरदहस्त तुमच्यावर राहील, स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहील, तुमच्या पूर्ण घरावर राहील आणि प्रत्येक कामामध्ये प्रत्येक जे काही तुम्ही काम करणार आहात तर त्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश हे मिळणार, ते म्हणजे फक्त स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. मग बरेच ताई आणि दादा काय करतात की त्यांच्या घरात स्वामींची मूर्ती असते, स्वामींचा फोटो असतो, पण ते स्वामींची कोणतीच सेवा करत नाहीत. तसंच फोटो आणून ठेवणार किंवा मूर्ती आणून ठेवतात किंवा हॉलमध्ये म्हणा कुठेतरी शो शोपीस म्हणून असं काचेमध्ये लावणार, पण त्याची तुम्ही कधीच पंचोपचारी पूजा करत नाहीत. अशा बऱ्याच ठिकाणी होतं. ज्यांना स्वामींची प्रचिती आहे, ज्यांना स्वामींचा अनुभव आहे, ते स्वामींची परिपूर्ण संपूर्ण योग्य पद्धतीने स्वामींची सेवा करतात, स्वामींची पूजा करतात. पण ज्यांना हे माहीत नाही आहे की स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात असल्यानंतर आपण काय केलं पाहिजे, तर आजचा खास व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तर व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा, ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो आहे त्यांनी काय करायचं आहे. आता बघा, आपल्या मागे कोण जॉबला जात असतात, तर कुणाची लहान मुलं असतात, तर त्यांचं कुटुंब खूप मोठं असतं, मग त्याच्यामुळे त्यांना कोणतीच सेवा शक्य करणं होत म्हणजे शक्य होत नाही कोणतीच सेवा करणं. आणि स्वामींची नित्यसेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती आहे ना, फोटो आहे ना, मग तुमच्याकडून सेवा स्वामी महाराजांची ही व्हायलाच पाहिजे. पण बऱ्याच ताईंना वेळच मिळत नाही, स्वामींची सेवाच होत नाही, तर त्या ताईंनी काय करायचं आहे, आठवड्यातून एकदा तरी स्वामींची सेवा करायची आहे. ती सेवा कोणती, ती कशी करायची आहे, आज मी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आता नित्यनियमाने तुम्हाला स्वामींची सेवा करणं होत नाही, तर आठवड्यातून फक्त एकदाच तुम्हाला फक्त गुरुवारीच तुम्हाला सेवा करायची आहे. बघा, देवपूजा तर तुम्ही दररोज करत आहात, मग देवघरात तुमची स्वामींची मूर्ती असेल तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, पंचोपचारी पद्धतीने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर गंगाजल असेल किंवा गुलाबजल असेल त्याने फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, अष्टीगंध लावायचा आहे. आणि स्वामींची मूर्ती असेल तर दह्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करा. पंचामृत दूध नसेल तर फक्त स्वच्छ पाण्याने स्वामी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर अष्टगंध लावा, जे काही तुमच्याकडे फुलं आहेत ते फुलं वाहा, छान अशी स्वामी महाराजांची पूजा करा, धूप दीप ओवाळा. आणि नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नित्यसेवेचं तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताची पोथी घ्यायची आहे. बघा, तुम्हाला केंद्रात मिळेल, स्वामी महाराजांच्या दरबारात तुम्हाला मिळेल, अक्कलकोटमध्ये मिळेल, जिथून तुम्हाला शक्य होईल तिथून तुम्ही स्वामी महाराजांची स्वामीचरित्र सारामृताची पोथी घ्यायची आहे. मग प्रत्येकजण नित्यसेवेमध्ये दररोज तीन अध्याय, अकरा माळे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, अकरा वेळेस तारक मंत्र ही सेवा नित्यसेवेमध्ये केली जाते. मग तुम्हाला नित्यसेवा करणं होत नाही तर तुम्ही काय करायचं, फक्त आणि फक्त गुरुवारी वेळात वेळ काढून फक्त एक तास लागेल तुम्हाला, जास्त नाही लागणार. तर एक तासासाठी तुम्हाला एक ते एकवीस अध्याय स्वामीचरित्र सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात, तर एक ते एकवीस अध्याय तुम्हाला फक्त गुरुवारी वाचायचं आहे. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. नंतर अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. अकरा वेळेस शक्य नसेल तर एक वेळेस करा. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणा आणि अकरा वेळेस शक्य नसेल तर एक वेळेससुद्धा तारक मंत्र म्हणू शकतात. आणि मग नंतर तुम्ही एक ते एकवीस अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, ही जर सेवा तुम्ही केली, एका बैठकीत केली तर तुम्हाला एका बैठकीत जर शक्य नसेल तर तुम्ही सात अध्याय सकाळी, सात अध्याय दुपारी, सात अध्याय संध्याकाळी अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही गुरुवारी ही सेवा संपूर्ण करू शकतात. जर अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामी महाराजांची ही सेवा जर केली तर तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छाही पूर्ण होणारच आणि तुम्हाला आयुष्यात कशाचीच कमी पडणार नाही. इतकं स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. बघा, स्वामी महाराजांवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भाव ठेवा. जे तुमच्या आयुष्यात अशक्य गोष्ट होती ती सुद्धा शक्य करतील स्वामी. इतके स्वामी आपले दयाळू आणि मयाळू आहेत. जीवनात कधी हे मला मिळणार नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हाला मिळणार. इतकी प्रभावी ही स्वामी महाराजांची सेवा आहे. बघा, आता ही सेवा केली तरच तुम्हाला मिळणार का, तर असं नाही. फक्त तुम्ही जर स्वामी महाराजांचं उठता बसता काम करताना फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण जरी घेतलं तरीसुद्धा तुम्हाला स्वामी महाराज तुमच्यासोबत असतील, तुमची साथ देतील, तुमच्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील, त्या मार्गातून तुम्हाला स्वामी महाराज बाहेर काढतील. जे तुमच्यासाठी योग्य आहे ते स्वामी महाराज तुम्हाला देतील आणि जे तुमच्यासाठी योग्य नाही ते स्वामी महाराज तुम्हाला कधीच देणार नाही. मग ती तुमची इच्छा जरी असली आणि त्यात जर तुमचं काहीतरी भलं होत नसेल, त्यात तुमचं वाईट होणार असेल तर ते स्वामी महाराज तुम्हाला कधीही देणार नाहीत. ज्यामध्ये तुमचं आयुष्याचं कल्याण आहे, ज्यामध्ये तुमचं चांगलं होणार आहे तेच स्वामी महाराज तुम्हाला देतात, हे लक्षात ठेवा. वेळ लागेल पण सर्व काही तुमच्या इच्छेनुसार होणार. वेळ लागेल पण सर्व काही तुम्हाला मिळणार. वेळ लागेल पण हळूहळू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार. इतके आपले स्वामी महाराज त्यांच्या भक्तांना भरभरून देतात. फक्त स्वामी महाराजांची एकदा मनापासून तुम्ही सेवा करा आणि आपला वेळातला वेळ स्वामी महाराजांसाठी एक तास, आठवड्यातून फक्त एक तास स्वामी महाराजांची ही सेवा आवर्जून करा. बघा, खरंच बऱ्याच ताईंना वेळ नसतो, खूप कामं असतात. घरी पण असलं तर त्यांच्या म- मागे खूप कामं असतात. स्वयंपाक असतो, धुणं भांडी, लहान मुलं असतात, घरातील सर्वांचं जेवण बघावं लागतं, सर्वांचं आवरून द्यावं लागत असतं, खूप खूप सारे कामं असतात. मग त्यातून त्यांना वेळच भेटत नाही. मग फक्त तुम्ही काय करायचं, गुरुवारी ही मी तुम्हाला सांगितलेली स्वामीचरित्र सारामृताची ही सांगितलेली सेवा तुम्ही गुरुवारी आवर्जून करा आणि बघा आणि तुम्हाला काय प्रचिती येते, काय अनुभव येतो. कारण आपण ही सेवा खूप मनोभावेने श्रद्धेने करत असतो. आणि जर तुम्हाला समजा काही तुमची इच्छा असेल, तुम्हाला संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा करणार करायची असेल तर तुम्ही संकल्पसुद्धा करू शकतात. संकल्प सोडून स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये श्रीफळ, खडीसाखर, फूल घेऊन जाऊन तिथं प्रार्थना करून घरी येऊन नंतर संकल्प सोडूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात की मी प्रत्येक गुरुवारी तीन गुरुवारी ही सेवा करीन. बघा, जर तुम्ही तीन गुरुवारी जर सात सात अध्यायाचं जरी पारायण केलं तरी पण तुमची जी काही मनोकामना आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होते. बघायला गेलं तर खूप साऱ्या सेवा आहेत, असंख्य सेवा आहेत, पण ज्यांना कोणती सेवा करणं शक्य नसेल तर त्या ताईंसाठी ही स्वामीचरित्र सारामृताची सेवा खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. तर त्यांनी तुम्हाला नित्यसेवा जर करणं शक्य होत नसेल तर तुम्ही आवर्जून ही सेवा फक्त गुरुवारी ही सेवा आवर्जून करा आणि बघा या सेवेची प्रचिती काय येते, अनुभव काय येतो. आणि या सेवेने तुमच्या घरामध्ये सुद्धा जी काही तुमच्या घरातील नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे तर ती सर्व काही दूर होऊन तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. तुमच्या घरामधील नकारात्मकता जाऊन तुमच्या घरामध्ये दैवी शक्ती निर्माण होते. स्वामींचं स्थान आपल्या घरामध्ये असतं. स्वामी प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये वावरत असतात आणि त्यामुळेच आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न, आनंदमय आणि ज्या घरात भांडणं तंडणं होत असतात त्या घरात मनमिळावपणा, घरातील माणसामध्ये मयाळूपणा निर्माण होतो, तो म्हणजे या सेवेने. तुम्ही मग स्वामी महाराजांची कुठलीही सेवा करा, कोणतीही सेवा करा, त्या सेवेचं फळ हे स्वामी महाराज तुम्हाला नक्की देतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. ज्यांच्या घरात स्वामींची मूर्ती फोटो असेल त्या ताईंनी दररोज शक्य नसेल तर फक्त आठवड्यातून एकदा म्हणजेच गुरुवारी ही स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीचं एक पारायण आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ असा होता. माझ्या ताई आणि दादांना जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि एक छान अशी कमेंट करा आणि त्याचबरोबर तुमचे जे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.